नमस्कार, मी शुभांगी आणि परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी कालच लाल तिखट लाल मसाल्याची मी रेसिपी टाकली आणि आज मी बनवते काळा मसाला. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. तर माझा काळा मसाला खूप छान असतो, खूप छान भाजी होती माझी. तर मी सर्व बारीक बारीक टिप्स या रेसिपीमध्ये सांगितलेले आहे, तेव्हा तुम्ही रेसिपी नक्की बघा. चला तर मग काळा मसाला बनवायला. काळा मसाला बनवण्यासाठी मी इथे ही दीड किलो मिरची घेतलेली आहे. ही मिरची मी व्यवस्थित निवडून आणि वाळवून घेतली. ज्या पद्धतीने मी लाल मिरचीची मिरची निवडून घेतली आणि वाळवून घेतली त्याच पद्धतीने ही पण मिरची मी तशीच घेतली. आणि इथे मी हे दीड किलो खोबरं घेतलं आहे किसून आणि इथे घेतले मी दीड किलो धने, गावठी धने हे हे पण मी स्वच्छ निवडून घेतले. धन्यांमध्ये बरीच रेती असते, तर मी धने स्वच्छ निवडून घेतले आणि गावठी धन्यामुळे मसाला एकदम छान होतो. आणि हा मी मसाला आणला आहे दोन किलो मिरचीसाठी. मी मसाला घेतला आणि दोन किलो मिरचीसाठी घेतला, पण मी मिरची दीड किलो वापरते कारण मला मसाला जास्त टेस्टी करायचा होता. तर आता ह्या वस्तू मी सगळ्या स्वच्छ करून घेते. तर मसाल्यासाठी आणलेल्या सर्व वस्तू मी स्वच्छ करून घेते पहिलं, कारण किती नाही म्हटलं तरी त्याच्यामध्ये काडी कचरा वगैरे असतो. त्याच्यामुळे हे बघा इथे मी मोठी चाळणी घेतली गहू चाळायची. इथे एक परात घेतली साईडला, तर मी स्वच्छ करून घेते सर्व वस्तू. दालचिनी आणि ह्या वस्तू मी दुकानदाराकडनंच दोन किलो मिरचीच्या मापाच्या मागवून घेतल्या. आणि तुम्हाला सांगितलं मी की मिरची दीड किलो घेतली, पण मी वस्तू दोन किलोच्या आणल्या. हे बघा हे जायफळ आहे, तर दोन किलो मिरचीसाठी चार जायफळ दिली आहे. त्याच्यानंतर हे आहे मसाला वेलदोडे. त्याच्यानंतर इथे शहाजिरे, शहाजिरे काही ह्या चाळीत चाळत नाही मी, कारण छोटे असतात ते पडून जातील सर्व. ते शहाजिरे मी चाळणीने स्वच्छ करून घेते.
बडीशोप आहे, नंतर यात हिंग आहे. तर हा हिंग मी फोडून घेणार आहे, कारण लाल तिखट करताना हिंग हिंग फोडला नाही, तर आता मी हिंग फोडून घेते आणि मग तो तळणार आहे. तर इथे हळद आहे. हे बघा, असं काडी कचरा असू शकतो, त्याच्यामुळं वस्तू घेताना स्वच्छ निवडून घ्यायच्या. तेज तेजपान आहे. नंतर यात आहे लवंग, नंतर यात आहे दगडफूल, दगडफूलच म्हणतात याला वाटतं, मला पण प्रत्येक वस्तूचं नाव वगैरे काही माझ्या लक्षात नाही. नंतर यात आहे सुंठ, तर हे मिरे आहेत आणि ही खसखस.
हे बघा, एक पुडीचं मी सर्व निवडलं आहे आणि अजून हे बघा एक किलोसाठी घेतलेले, म्हणजे दोन किलोसाठी दोन वेगळ्या वेगळ्या पुड्या बांधून घेतल्या होत्या. तर टोटल किती वस्तू होत्या तुम्हाला मी दाखवते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. आणि बघा ही एक अशा अठरा वस्तू टोटल याच्यामध्ये होत्या. तर आता या पद्धतीने मी निवडल्या आहे, त्याच पद्धतीने ह्या सगळ्या वस्तू मी व्यवस्थित निवडून घेते. सर्व मसाल्याचे पदार्थ चाळून व्यवस्थित निवडून ठेवले मी. हे बघा, जरी थोडे एकत्र झालेले असले तरी काही हरकत नाही, कारण आपण सगळा मसाला एकत्रच करणार असतो. तर ह्या परातीत नाही मावलं, त्याच्यामुळं मी हे बघा हे दगडफूल आणि मिरे वगैरे ह्या ताटात ठेवले. तसंच तिकडे बडीशोप मिक्स होऊन जाईल बारीक वस्तू, त्याच्यामुळे ती बाजूला ठेवली मी. आणि हे बघा हे शहाजिरे पण मी बांधून ठेवले, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. आणि हे बघा इकडं हे तेजपान. तर सगळा मसाला मी स्वच्छ केला आहे. आणि हे बघा एवढी घाण मला मसाल्यामध्ये साफ करताना निघाली. तर आता मसाला भाजायला सुरुवात करूया.
मसाला भाजायला सुरुवात केली तेव्हा मी सर्व तयारी करून घेतली तुमच्यासमोरच. हे बघा, ह्या मिरच्या, हे निवडलेला कच्चा मसाला, खोबरं किसलेलं, त्याच्यानंतर हे बाकीचं मसाल्याचं सामान. इथे डब्यात मी तेल घेतलं, कढई घेतली आणि घमिलं घेतलं मसाला भाजून त्याच्यावरती टाकण्यासाठी. आणि तेल मी एकदम कमी वापरणार आहे, मी घेतलं पण मी खूप कमी कमी तेल वापरणार आहे. तर आता मी मसाला भाजायला सुरुवात करते. तर इथे दीड किलो धने मी स्वच्छ करून घेतले आणि मी हे गावठी धने घेतले, कारण गावठी धन्यांनी मसाल्याचा स्वाद खूप छान येतो. तर आता मसाला भाजायला सुरुवात करते मी.
हे हे नको करू.
तर परत एकदा तुम्ही मसाल्याच्या सर्व वस्तू बघून घ्या व्यवस्थित. मी सर्व वस्तू आठवणीने निवडून वगैरे ठेवलेल्या आहे आणि किती छान दिसतंय सगळं सामान बघा. मी सर्व किचन वाट्यावरच ठेवलेलं आहे.
चला तर मग आता मसाला भाजायला सुरुवात करूया. तर मी सगळी तयारी करून घेतली. इथे कढई घेतली, त्यानंतर इथे लायटर. तर आता सर्वात पग प्रथम मी हे बघा हळद घेतली, हळद थोडी फोडून घेतली मी. अगोदर हळद घेतली म्हणजे मग सगळ्या मसाल्याला छान कलर लागतो, त्याच्यामुळं मी अगोदर हळद घेतली आणि किंचित थोडं तेल टाकलं आहे.
तीन चार मिनिट हळद मी चांगली परतून घेतली आणि आता मी हळद इकडे टाकते, ह्या गमिल्यात टाक. आता मी परत कढईत तेल टाकलंय आणि आता याच्यामध्ये मी टाकते धने. असे थोडे थोडे करून मी आता दीड किलो धने भाजते. धने भाजले का धन्यांचा स्वाद सगळ्या मसाल्याच्या सामानाला लागतो आणि मसाला छान टेस्टी होतो. त्याच्यामुळं हळदीनंतर लगेच धने भाजून घ्यायचे आणि मोठा गॅस करायचा म्हणजे पटपट भाजले जातात धने. आणि पाच मिनिट झाले मी धने भाजते, तर धन्यांचा मस्त वास येतोय आणि नॉर्मल कलर चेंज झाला आहे धन्यांचा. तर अजून दोन तीन मिनिटांपर्यंत धन्यांना भाजायचं. आणि सात मिनिट मी टोटल धने भाजली आणि आता गॅस बंद केला आहे. आता हे भाजलेले धने मी ह्या घमिल्यात काढून घेते. कढईत थोडं तेल टाकायचं. तेल खूप नॉर्मल टाकायचं, कारण जास्त जर तेल टाकलं तर मसाल्याला जाळं लागतं, मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळं तेल एकदम थोडं टाकलं आहे मी. आता त्यानंतर मी एक एक वस्तू मसाल्यातली छान तेलामध्ये गरम करून घेते. आणि या वस्तू जास्त भाजायच्या पण नाही, कारण जास्त जर भाजल्या तर त्याची प्रॉपर टेस्ट निघून जाते. त्याच्यामुळं किंचित नॉर्मल थोड्याशा गरम करायच्या. आणि इकडे मी घमिल्यात मी काढते एक एक वस्तू गरम झालेल्या. सर्व धने मी भाजून घेतले, पण तुम्हाला एकाच एकाच घाण्याची शूटिंग मी दाखवली. ज्या पद्धतीने पहिला घाणा भाजला त्या करून सर्व धने मी भाजून घेतले. हे बघा दाखवते तुम्हाला. ते सर्व धने भाजल्यावर मग मी हे मसाल्याचं सामान भाजायला सुरुवात केली आहे. तर आता एक एक वस्तू मी भाजते. नॉर्म नॉर्मल कढईत तेलकट होती, त्यामुळे मी याच्यात तेल बिलकुलही नाही घातलं, कारण मसाल्याला आपण जेवढं कमी तेल वापरू तेवढा मसाला छान होतो. हे बघा किंचित किंचित थोडं तेलकट झालं हे. आणि थोडंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. त्यानंतर ही सुंठ घेतली मी.
तर सुंठ पण मी नॉर्मल भाजून घेते. तेल कमी वाटलं मला, थोडं किंचित मी तेल टाकलं आहे. हे जायफळ मी भाजत नाही, कारण जायफळाचा स्वाद छान असतो, भाजल्यानंतर त्याचा स्वाद कमी होतो, त्यामुळे जायफळ मी तसेच टाकून देते. आणि दोन किलो मसाल्यासाठी हे बघा सहा जायफळ दिलेली आहे.
सात.
त्यानंतर मी मसाला वेलदोडे आणि हे ह्या वस्तू एकत्रच भाजून घेते, कारण त्यांचा आकार सारखाच होता, त्याच्यामुळं मी ह्या वस्तू सर्व एकत्रित भाजून घेते. आणि एकदम नॉर्मल थोडंसं तेल टाकून मी एकदम नॉर्मल किंचित वस्तू ह्या भाजल्या आहे आणि लगेच मी गॅस बंद केला आहे, अगदी एक मिनिटभर. त्यातल्याच राहिलेल्या काही निम्म्या आहेत, व्यवस्थित हलवते, त्यामुळं मी अर्ध घेतलं होतं, अर्ध राहिलेलं परत भाजून घेते. वस्तू सगळ्या परातीत एकत्र होऊन गेल्या, कारण वस्तू जास्त झाल्या होत्या परात त्या मानाने छोटी झाली, पण काही हरकत नाही, आपण सर्वांना तरी एकत्रच करतो. तू तिकडे गेली ना, तुला कोण आवडतं? कोण मारतं बाई तुला? हां, तुला कोण आवडतं? तुला कोण आवडतं? बापरे, मम्मी आज आवड मारते ना, जाय मग तिकडे जाय मग.
नाही मारत म्हणा, नाही मारत आजी.
तर हे बघा, ह्या लवंगा आणि मिरे आहे, हे पण एकदम नॉर्मल भाजले मी, छान सुगंध सुटला आणि लगेच मी हे घमेल्यात टाकले.
हे बघा, सर्व मसाला खूप छान दिसतोय आणि खूप छान सुगंध सुटला आहे. अजून बरेच मसाले भाजायचे बाकी आहे. तर आता मी इथे कढईमध्ये दगडफूल घेते, थोडंच घेते कारण जास्त आहे, कढईमध्ये हलवता येणार नाही.
आणि गिरिजाची बडबड चालू आहे, तुम्हाला ऐकायला येतच असेल. आता राहिलेलं दगडफल फूल पण मी भाजून घेते व्यवस्थित.
यानंतर परत राहिलेले मिरे घेतले. त्यानंतर कढईत तेल टाकलं मी आणि आता याच्यामध्ये टाकते मी बडीशोप. घरात खायला का नको. आणि बडीशोपचा छान वास येतोय मस्त. आणि बडीशोप पण मी एकदम नॉर्मल भाजला मी वापरलं आहे. आता नंतर मी तेजपान घेतलंय. तेजपान नॉर्मल भाजले, टाकून दिलं मी.
हां बेटा, थांबा.
कढई दाखव. अजून कढईचा अवतार बघा कसा झालाय. आता इथं खसखस आणि ए ही खसखस आणि हे बघा हे शहाजिरे राहिले, तर ह्या दोन्ही वस्तू मी नाही भाजते, ह्या मी तशाच टाकते, कारण ह्या दोन्ही वस्तू खूप म्हणजे खूप बारीक खूप सूक्ष्म असतात. भाजल्यानंतर त्यांचा स्वाद कमी होतो, त्याच्यामुळे मी ह्या दोन्ही वस्तू कच्च्याच याच्यामध्ये टाकते. खोबरं, तर खोबरं भाजताना मी याच्यामध्ये हळद टाकते
आणि त्यामुळे मसाल्याचा कलर खूप छान येतो.
जास्त खोबरं आहे, थोडं थोडं करून मी भाजते. आता पिवळसर कलर आलेला आहे खोबऱ्याला. तर आता हे खोबरं मी छान चॉकलेटी कलरपर्यंत भाजून घेते. तर खोबरं छान भाजलं आहे मी मस्त चॉकलेटी ब्राऊन कलरचं. आता हे खोबरं मी काढून घेते आणि याचप्रमाणे राहिलेलं सर्व खोबरं भाजून घेते, कारण दीड किलो खोबरं आहे. तशी की एवढं खोबरं भाजून झालं आणि बघा एवढं खोबरं भाजायचं बाकी. तर या पद्धतीने मी सर्व खोबरं भाजून घेते. तर मस्त छान ब्राऊन चॉकलेट असा छान कलर आला आहे खोबऱ्याला. घाणा मी भाजून घेतला आहे मस्त. तर हे बघा एवढं खोबरं भाजून झालंय आणि इकडे हा मसाला. तर मी खोबरं वेगळं ठेवलं आहे, खोबरं डायरेक्ट मसाल्यात नाही टाकायचं, कारण खोबरं तेलकट असतं आणि त्याच्यामुळं सगळा मसाला तेलकट होऊ शकतो. त्याच्यामुळं गिरणीवाले खोबरं वेगळं मागतात, तर वेगळं मी कॅरीबॅगमध्ये भरून घेऊन जाणार आहे हे खोबरं.
कढई बघा किती कशी.
बघ ना, शेवटी मी आता याच्यामध्ये हिंग भाजून घेते. अजून मिरच्या भाजायच्या बाकी आहे, तर मिरच्या मी शेवट का भाजली याचं कारण पण तुम्हाला सांगते मी, त्याच्याकरता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान असतो माझा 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 मसाला. ज्यांनी माझ्या घरी जेवण केलं ते म्हणतात तुम्ही मसाला कसा बनवता. भरपूर जणांना मी मसाला कसा करायचा ते दाखवलेलं आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीने मसाला नक्की करून बघा, खूप छान होतो आणि खूप मस्त होती भाजी. या पद्धतीने सर्व मसाला छान भाजून झाला आहे बघा. आता दीड किलो मिरची आणि हा एवढा मसाला आहे सर्व. तर तो सर्व मसाला भाजून झाला आहे. ही खोबरं पण भाजून झालं आहे, खोबरं मी बाजूला ठेवलं. आता मी मिरच्या भाजते. तर मिरच्या भाजण्यासाठी मी स्टोल बांधून घेतला, कारण मिरच्यांचा खूप ठसका होतो आणि मिरच्या भाजायला हा एक घमेलं घेतलंय मी, कारण मिरच्या भाजायला ठसका होतो आणि मग हळूहळू केअर.
हाँ बेटा.
मिरच्या भाजण्यासाठी मी स्टोल बांधला आहे, कारण मिरच्या भाजल्यावर भाजायचा खूप ठसका येतो, त्याच्यामुळे मी नाक आणि तोंड झाकून घेतलं आहे. आणि आता मी ह्या घमेल्यात मिरच्या भाजते, म्हणजे एका वेळेस सगळ्या मिरच्या भाजायच्या होऊन जातील, जास्त वेळ मला ठसक्यात राहावं लागणार नाही. तर आता मी इथं परत गमेला तापत ठेवलं आहे आणि तेल टाकते. तर मी एवढ्या मिरच्यांसाठी फक्त एक पळी तेल टाकलं आहे. मी मिरच्या टाकते. मिरच्या भाजताना गॅस मोठा ठेवायचा आणि पटापटा मिरच्या हलवायच्या. अशा प्रकारे दहा मिनिट मिरची मी छान भाजून घेतली आणि आता गॅस बंद केला आहे. आता ह्या घमिल्यामध्ये मी थोड्या वेळ मिरची छान कडक होऊ देते. आता मिरच्या पण थंड झाला आहे आणि मसाला थंड झाला आहे. आता मी हे एकत्र करते. तुम्हाला दाखवते परत एकदा मी मसाला भाजला. बघ, आता हा मसाला मी गिरणीत घेऊन जाते अंडप करायला, दळायला. तर इथं खोबरं मी वेगळ्या पिशवीत घेतलं आहे. खोबरं मी बाकीच्या मसाल्यात नाही घेतलं, वेगळ्या पिशवीत घेतलं आहे म्हणून.
तर मी मसाला दळून न घेता डायरेक्ट कांडप मशीनमध्ये कांडून घ्यायला लावला, त्याने मसाल्याची चव एकदम भारी होते. तर इकडं वेगळ्या मशीनमध्ये खोबरं बारीक करून घेतलं आहे.
काका, मसाला कसा काय झालाय?
मसाला एकदम भारी झाला.
हा ना,
तेल नाही वापरलं.
तेल खूप कमी वापरलंय मी.
हा, कमी वापरलं, मस्त मसाला झाला.
मसाल्याला तेल कमी वापरायचं ना.
हा, तेल कमी वापर.
तर हे बघा, ह्या काकांनी मसाला द कांडून दिलाय, तर त्यांनी पण सांगितलं तेल खूप कमी वापरायचं. तर तेल कमी वापरल्यामुळे मसाला माझा खूप छान झालाय. आता मसाला एकदा कांड कांडून घेतलाय. आता हे काका मसाला चाळून देत आहे. थोडं सुंठाचा तुकडा लागतो, त्यांनी खलबत्त्यात ठेचून घेतला, तो वरतून टाकल्यामुळं त्याचे तुकडे तुम्हाला दिसतील दिसत असतील. पण आता परत मशीनमध्ये अजून एकदा कांडप करणार आहे मसाला, मग परत पूर्ण बारीक होऊन जाईल. होय की नाही काका?
हो.
तर आता हे गिरणीमध्ये बारीक केलेलं खोबरं ह्या काकांनी ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून दिले आणि खोबऱ्याचं बघा एकदम पाणी होऊन गेलं.
नंतर मसाल्यामध्ये खोबरं मिक्स केलं, चाळून घेतला आणि परत आता मसाला कांडप मशीनमध्ये टाकला आहे.
तर मसाला कांडपमधून कांडप करून आणली आहे मी आता घरी. आणि हे बघा किती छान कलर आला आहे मसाल्याला. बघा गिरणीवाले पण झाला, खूप छान भाजला आहे. तर नक्की ट्राय करून बघा मसाला, कारण खूप छान चव होती माझ्या मसाल्याची. तेव्हा नक्की या पद्धतीने तुम्ही पण मसाला करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पण अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. Tata, bye bye.